नमस्कार मंडळी, कसे आहे सगळे? सगळे ओके असेल. माझ्या Youtube चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आम्ही जात होतो हिवाळी शॉपिंग करायला. म्हणजे आता हिवाळ्याचं सीझन लागलं आणि थंडी इतकी होत आहे की खरंच खूपच थंडी होत आहे, म्हणजे कळत नाही. आणि बाहेर आम्हाला जायचं होतं, काही म्हणजे टोपी घ्यायची होती अमूल्यासाठी, काही सॉक्स घ्यायचे होते आणि माझ्यासाठी सुद्धा टोपी घ्यायची होती. बस आम्हाला एवढंच घ्यायचं होतं. पण आम्ही जेव्हा शॉपिंग करायला गेलो ना त्या टाईमला इतक्या साऱ्या गोष्टी घेतलेल्या आहे आम्ही. पण पूर्ण व्हिडिओ तुम्ही यामध्ये काही टाकू शकली नाही, कारण छोट्या छोट्याच क्लिपा घेतलेल्या होत्या. तरी इथं काय आणखीन पुन्हा दुकानामध्ये गेलो आम्ही, शॉपमध्ये गेलो, तर तिथेसुद्धा आम्हाला काही प्रोडक्ट घ्यायचे होते अमूल्यासाठी. साबण घेतली आणि बॉडी लोशन घेतले होतं, अशा काही गोष्टी घेतलेल्या होत्या. आणि पुन्हा आता घरी जायचं बा असं ठरवलं, तर तिथेच समोरच ल रघुवीरचं दुकान होतं, तर तिथे गेलो. तर तिथे काही स्वीट आयटम घ्यायचे होते, म्हणजे यांना दोघांना खायचं होतं काहीतरी. तर म्हणून मग मी पण बघायला घेतली का हे काय घेत आहे. तर इथे त्यांनी balushahi आणि मला gugiya हवी होती. मग मी सुद्धा माझं मनामधलं सांगितलं ना की मलासुद्धा हे हवं आहे, म्हणून मग माझ्यासाठी gugiya आणि यांच्या दोघांसाठी balushahi अशा दोन प्रकारच्या घेतलेल्या होत्या. आणि इतकं सारं स्वीट आयटम आहे ना तिथे, तुम्हाला म्हणजे तुम्ही जाल ना तर म्हणजे कळणार नाही की काय घ्यायचं आणि काय नाही. खूप सारं आयटम असतात त्या रघुवीरमध्ये आणि टेस्टीसुद्धा असतात, कारण प्युअर तुपामध्ये सगळं काही बनवलेलं असतं त्या कारणाने. तर इथे अमूल्याला जे काही दिसत होतं ना ते ती मला मागत होती की आई मला हे पाहिजे, आई मला ते पाहिजे. मी तिला टाळाटाळ करायची, कारण नंतर मग ती पुन्हा चॉकलेट मागायला गेली, कारण चॉकलेट मुलं घरी खातातच. म्हटलं तिला नको चॉकलेट नको, पण तुझ्यासाठी जे घेतलं आहे ते घे. तर मला ती विचारायला लागली की आई यामध्ये जे मला पाहिजे ते घेतलेलं आहे का? तर मी हो म्हणाली. मग ती थोडी शांत झाली आणि त्यानंतर आम्ही घरी जायसाठी निघालो. जेव्हा आम्ही घरी जायसाठी निघालो होतो ना त्या टाईमला नेमकं आमच्या गाडीमधलं पेट्रोल संपलेलं होतं, म्हणजे आजूबाजूला पेट्रोलसुद्धा नव्हतं, पेट्रोल पंप. मग करायचं काय, पण यांनी जे आणलेलं होतं ना छोट्या बॉटलमध्ये पेट्रोल होतं थोडं शिल्लक राहिलेलं, तर ते त्यानंतर आम्ही टाकलं, म्हणजे थोडं आम्ही रिलॅक्स झालो होतो, म्हणजे इकडे तिकडे पडायचं आमचं काम नव्हतं. तर म्हणून मग आम्ही घरी जायसाठी निघालो होतो. अमूल्याला पाणीपुरी खायची होती, तर आम्ही इथे पाणीपुरी खाल्ली. आणि पाणीपुरी इथली पाणीपुरी मी केव्हाही येते ना तर मला इथल्याच पाणीपुरीचा व्हिडिओ तुम्हाला दिसतेच, कारण मी इथलीच पाणीपुरी खाते आणि इतकी टेस्टी राहते ना, गर्दी तर खूपच राहतं. पण आता थंडीचं सीझन आहे त्या कारणाने थंडीमुळे, कारण टाईमसुद्धा आमचा खूप झालेला होता, तर साडेनऊ वाजले असेल, नऊ साडेनऊ, तर त्या टाईमला खूपच कमी लोकं येतात, म्हणून तिथे गम गर्दीसुद्धा कमी होती. आणि जातानाच आम्ही घरी पुन्हा निघालो, तर इथे माझ्या भावाचं शॉप दिसलं होतं, तर त्या शॉपमध्ये गेलं, जनरल स्टोअरमध्ये. आणि इतकं साऱ्या गोष्टी आहे ना, तुम्हाला जर लागत असेल ना तर तुम्ही या शॉपमधून काही घेऊ शकता. तर त्यानंतर ना आम्ही हे व्हिडिओ क्लिप मला घ्यायची होती, म्हणजे इतके छान फोटो होते ना राधाकृष्ण शिवाजी महाराजचा, म्हणजे खूपच भारी दिसत होते जेव्हा मी जवळून बघितले. फायनली आम्ही घरी आलेलो होतो, पण इथे वायरिंगची थोडीशी पेंडिंगच राह राहिलेलं होतं आमचं काम, म्हणजे हे आम्ही दुपारी कामं करत होतो तरी आम्हाला मध्येच शॉपिंग करायला जावं लागलं, त्यामुळे हे सगळं पेंडिंग राहिलं. मी पुन्हा काम करायला लागली, म्हणजे हे मला सांगायचे की तू हे ना वायर असेच लाव, म्हणून मी तशा तशा प्रकारे ते सगळं काम करत होती. मला थोडंफार माहिती होतं वायरांबद्दल, तर मग ते सुद्धा काम मी त्यांना मदत करू लागली. म्हणजे शॉपिंग करायला गेलो थोडी आणि झाली इतकी मोठी सारी गोष्टीची शॉपिंग का जे आता थंडीमुळे सगळ्या काही गोष्टी तर पाहिजेच, तर मग ते घेतलं. आणि नंतर मग इथे आम्हाला गुजिया खायची होती, कारण मला ते पहिल्यांदाच खाणार होती मी आणि ते कशी आहे ते मला टेस्ट त्याची ते सुद्धा बघायचं होतं. तर यांनी आणि मी दोघांनी तर आम्ही गुजिया खाल्ली, पण अमूल्याला हे खायचं नव्हतं. अमूल्याला फक्त आणि फक्त balushahi हवी होती, म्हणून मग तिच्यासाठी balushahi आणलेली होती, ते तिला दिली, ते सुद्धा तिनं खाल्ली. पण थोडीफार टेस्ट मी गुजियाची सुद्धा दिली तिला, पण तिला काही फारशी आवडली नाही. पण याची टेस्ट एक नंबरच आहे. तुपामधलं राहतं ना रघुवीरचं सगळे काही पदार्थ, तिखट असो किंवा गोड, तर ते सुद्धा टेस्टी राहतं, म्हणजे इतकं भारी राहतं. म्हणून मग आम्ही सगळ्यांनी हे गुजिया आणि बालुश balushahi टेस्ट करून बघितली, मस्त होती. आजचा माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.